नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डंगिरेवाडी येथील ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहे. डंगिरेवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ पूनम विकास पवार यांची निवड झालेली आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या आहेत. माण तालुक्यात प्रथमच अजितदादा पवार यांना हा सरपंच पदाचा मान मिळालेला आहे. आज सौ पूनम पवार यांच्या सोबत आहेत उपसरपंच प्रकाश जगदाळे. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आणि सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटात तुम्ही का प्रवेश केलेला आहे?
गावचा विकास करण्यासाठी अजितदादा पवार गटात आम्ही प्रवेश केलेला आहे.
विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे का?
दिलेला आहे. रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांनी आपल्या फंडातून इमारत बांधण्यासाठी, ग्रामपंचायतीची नवीन इमारत बांधण्यासाठी निधी दिलेला आहे आणि आता जे बसलोय ती तीच इमारत.
पण याशिवाय अजून काही कामं तुमची ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होणार आहेत? कोणकोणती कामं आता तुमची होणार आहेत?
सर्वात प्रथम शाळेची जिल्हा प्राथमिक शाळा ते बांधायचे आणि नंतर पिण्याच्या पाण्याचे पाईप आणि दुसरं म्हणजे रस्ते.
हे तुमची कामं आहेत आता.
हो.
तुम्ही झालेली कामं सांगितलेली आहेत आणि काही कामं तुमच्या हातात आहेत, तेही कामं तुम्ही सांगितलेली आहेत. पण भविष्य काळात अजून काही तुमच्या कामं हातून व्हावीत असं काही आहे का काम?
हो, आहेत. मुलांसाठी व्यायामशाळा या कामाचं
महत्वाचं काम आहे ते.
महत्वाचं काम आहे.
आता आपल्या सोबत आहेत विकास पवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे ते कार्यकर्ते आहेत आणि पक्षाचे ते काम करत आहेत. खरं तर आपण त्यांनाही विचारूया की डंगिरेवाडी गावाला पक्षाच्या माध्यमातून काय तुम्ही देऊ शकता?
भविष्यात जी ग्रामस्थांनी कामांचं नियोजन केलेलं आहे त्या कामांसाठी आम्ही लागणारा निधी अजितदादा पवार असतील, मकरंदाबा असतील, रामराजे साहेब असतील, तसेच नितीन काका पाटील असतील यांच्याकडून उपलब्ध करून आणण्याचा प्रयत्न करू. ज्या लोकांनी कामं काही नियोजित कामं जी असतील लोकांची, त्या नियोजित कामांना सुद्धा चालना देण्याचा प्रयत्न आम्ही कार्यकर्ता या माध्यमातून मी प्रयत्न करीन. तसेच आमचे दादा गटाचे, अजितदादा गटाचे उत्तरमानचे नेते पिंटू शेठ जगदाळे हे सुद्धा आमच्यासाठी भरपूर प्रयत्न करीत आहेत.
आज आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे नेते पिंटू शेठ जगदाळे. सातारा सहकार फेडरेशनचे ते माजी संचालक आहेत, पांगरे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आहेत आणि पांगरी विकास सेवा सोसायटीचे ते विद्यमान संचालक आहेत. पिंटू शेठ जगदाळे यांनी नुकताच अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलेला आहे आणि योगायोग असा आहे की डंगिरेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ पूनम विकास पवार आहेत. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या सरपंच झालेल्या आहेत आणि पहिल्याच सत्तेच्या रूपाने त्यांना सरपंच मिळालेला आहे. नमस्कार, कशा पद्धतीने तुम्ही माण तालुक्यात पक्षाचा विस्तार आणि सत्तेचा विस्तार करणार आहात?
तसं बघायला गेलं तर का नाही, त्या महाराष्ट्राला माहित आहे की महाराष्ट्राचं भविष्य आणि महाराष्ट्राचा तरुण चेहरा म्हणून आज महाराष्ट्र हा फक्त अजितदादा पवारांच्याकडे बघितलं जातं. कारण शेवटी काय असतं, महाराष्ट्राचा विकास फक्त हे अजितदादा करू शकतात हे महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. आणि त्या निमित्तानं आज जी बिदाल गटातील जिल्हा परिषद गटामध्ये या डंगिरेवाडी गावच्या सरपंच पूनम विकास गायकवाड यांनी पहिला मान मिळवला आहे. की माझ्यासारख्या कार्यकर्ता 100% अभिमान आहे की डंगिरेवाडी सारखं गाव म्हणजे राजकारणासारखं सेन्सिटिव्ह असणारं आणि या गावचा प्रथम सरपंच हा अजितदादा गटात चा झालेला आहे. आणि त्यामुळं पुढच्या इथून पुढं नुसता डंगेवाडीच नाही तर मी माझ्या माहितीनुसार बरेच गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, चेअरमन आहेत सोसायटीचे, असे बरेच लोक आज अजितदादा गटाकडे टच होणार आहेत. आता फक्त आगे आगे देखो होता है क्या. मी आदरणीय दादांच्या माध्यमातून विकासाचा विषय बोलायचा म्हणलं तर आपण थोड्या दिवसात आपण दादा म्हणजे शेवटी लोकांची अडचण काय आहे आणि त्याच्यावर आपण काय आपण हे करणार आहे त्याच्यावर शेवटी विषय राहतो. त्यामुळं 100% अजितदादांच्या माध्यमातून 100% माणमध्ये विकासाचं एक पर्व चालू होणार आहे. आणि ती मी डंगिरेवाडीच्या पहिले गाव हे डंगिरेवाडी असेल त्यातलं एवढंच मला माहित आहे.
अजून एक प्रश्न आहे की डंगिरेवाडी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच पूनम विकास यांनी तुमच्या राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केलेला आहे, पण यापूर्वी तुम्ही त्या ग्रामपंचायतीला किंवा त्या गावाला तुमच्या पक्षानं काही काम दिलेलं आहे का?
100% महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांनी पहिलं काम जर डंगिरेवाडी दिलं असेल ते पहिलं ग्रामपंचायतीचं पहिलं काम आदरणीय रामराजेंच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. आणि त्याचा थोड्या दिवसातच आपण त्याचं उद्घाटन घेतोय. त्यामुळे काय आणि इथून पुढे सुद्धा डंगरवाडीच्या गावासाठी जी आता समजा जिल्हा परिषद शाळेचा विषय असेल, एक रस्त्याचा विषय असेल की अजून काय बंधाऱ्याचा विषय असते, ते 100% लवकरात लवकर आपण त्या गावाला द्यायची जबाबदारी ही पक्ष म्हणून एक माझा मी छोटा कार्यकर्ता म्हणून मी 100% आदरणीय त्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नितीन काका पाटील यांच्या कानावर ही वेळोवेळी मी गोष्ट घालतोय आणि घालणार आहे.